नमस्कार मंडळी, आज नवीन ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आज मी इलय माझ्या मामाकडे. मामाकडे माझ्या खूप काजी असत, त्याच्यामुळे मी तुमका पहिला काजींची झाडा दाखवतोय. आताशी काजी कलमी आधी त्याच्यामुळे ह्या झाली आहेत, तरी चालू आहेत अजून कलमा. ही बघा, तुमका दाखवतोय. हे बघा, असे बोंडू लागले आहेत भरपूर आहे. त्या साईडीपर्यंत सगळं काजीनेच भरलेला असा. कामाक माणसं आहेत, ते काजी काढतात ते. आणि आंब्यांची पण झाडं आहेत. आता छोट्या कलमी आंब्याचं झाड आहे, पण केवढासा आंबा कैरी लागली आहेत बघा एका त्वरा. हे बघा, छोट्यासाच झाड आहे, पण छोट्याशाच झाडाक ना मस्त छोटी छोटी ना आतापासूनच अशी कैरी लागली आहेत छोटेसे. पूर्ण काजीची बाग हा, पूर्ण प्लॉट आहे हो. मोर हा. हे बघा, ही काज आणि ही बोंडू, हेका बोंडू म्हणतात. आणि आम्ही बोंडू पण विकतो आणि काजी पण विकतो आम्ही. हे बघा, कलमी काजूंका लहान असल्यापासूनच वाटते की ह्या लागतात, काजी लागतात त्यांच्या हाईटपेक्षा जास्त. हे बघा, हा असा मोहर फुलतो. मोहर फुललो ना का नंतर ह्याच्यातूनच ना ही अशी छोटे छोटे हे होतं. ते कामागत त्या माणसांका राहण्यासाठी एक अशी छोटंसं घर कसं बांधला. आणि होय माझी मावशी, दोन मावशे आणि माझी आजी होय काम करू गेले आहेत. आणि हे ट्रे असतं, हे ट्रे भरून आमचे काजी येतात. हे बोंडू हे आता, आणि हे बोंडू आता ह्या झाले आहेत. ह्याच्यापासून भरपूर काय काय बनवतात, दारू वगैरे सगळं बनवतात. आणि हे पिवळचे असत बोंडू. हे काजी तसेच ठेवले. हे काजी हे सेपरेट, ते जरा हे झालं. हे असं सेपरेट, काच वेगळी आणि बोंडू वेगळे करतात. आणि हे बघा, काय बोंडू इथेच असे टाकले, मला पण माहीत नाही कशात टाकले, हे टाकले. त्या साईडीक पण काजी लागले. हे बघा, ओले काजू आपण खातो ना ते होते हे ओले काजू.
हे काजींची झाडं आहेत आणि देठा मोडतात. आणि ही माझी मावशी आणि दुसरी मावशी छोटी, ही आजी, आणि दोन एक मावशीचा मुलगा, एक तो मामाचा मुलगा आहे. आणि आज सगळी कामाला लागले, मोजतायत ती, हे विकायचे आहेत. हे काजींची देठं असतात ना, ते लागतात त्यांना, त्यासाठीच लागतात ना गो हे. हे मुन्ना त्यासाठीच लागतात ना रे, देठांसाठी वगैरे.
जाते.
याच्यापासूनच
त्याच्यापासून कलम बनवतात. तर कलमांसाठी फांद्या हवे असले तर आम्हाला घेऊन जाते.
कलम बनवतात आणि हे आम्ही विकतो.
आई दोन जास्ती घातलं 50 हे बघ.
आमच्याकडे काजूंची खूप बाग असल्यामुळे ना, त्याच्यामुळे आमच्याकडे
अपू 53 घातलेला आहे.
आता हे माझ्या बाजूला
आम्ही विकतो.
मग हे बाजू हे
ह्याचं तुमका कोणाक हवे असतात ना तर नक्की
ह्याच्यात टाक, ह्याच्यात टाक.
ते 50 असलं 100 एक.
मला DM करा.
102 करू आहे ते.
हो, मग 102 किलो आतमध्ये टाकायला हवे ना.
हो हा, 100.
हे बघा, आणि हे आम्ही विकतो. हे विकल्यानंतर हे रोपं
आणि त्याची ए बाकी 30
50 होय की
मिळतात ना, मिळतात तीच होती.
ए पार मुन्ना, 102 केली का एक काठी माझ्याकडे दे.
एक म्हणजे 100.
हे बघा, आणि हे आता मोजून मोजून आम्ही ठेवतो बॉक्समध्ये.
103वी काठी माझ्याकडे दे आणि परत 102 कर.
हा हा, असं सांग. हा.
बॉक्समध्ये
काय केलं
मोजून बॉक्समध्ये ठेवतो, कारण ते विकत द्यायचे आहे.
अपू या 50 मध्येच पुढले मिक्स करू ना.
त्यामुळे सगळे आज हे काम करायला आले. आणि हे बघा काजी, काजी त्याच्या
काय चुकवला?
नाही नाही, तुम्ही मस्त मिळतात तरी परत परत विचारतात ना त्याच्या ह्याच्या काय ना ते का अडथळे येतात.
ना, हे बघा.
ते नको नको, 2.5 रुपये तुला सांग. 2.5 रुपये तुका नाही तरी आम्ही काय त्याच्यात थोडीच मिळते.
चला मी पण आता हे का लागते जरा कामावर, घेऊन जरा जाऊया. आम्ही पण वायशी बसाय कामात. ही काहीतरी वेचलेली होती, मोजून ठेवलेल्यानी, ती विसरली, त्याच्यामुळे ना परत विसरली.
नाही काय नाही सगळ्यांनी बसाने झक मारीत जा तुम्ही समजलं ना.
त्याच्यामुळे
मी सांगू, मी सांगतो, शांत बोल. 50 50 करा माझ्याकडे द्या पटापट. चला चला.
50 हवे.
आम्ही पण मोजत बसूया वायशी.
हा, 50 दे, 50 दे.
सगळं काम झालेलं आणि आता आम्ही आपापल्या घरात जातो.
यंदा या घरात.
तो माझा मामा आणि तो दुसरा मामा.
हो, हिना जाय मग, हिना हडे तडे जातल्या.
हिना ती हिना धावतो, तिनं भड धाव.
हिना जाय.
काय इंजिन चालू कर, आम्ही जातो ना.
हे आमचे सुपारांचे झाड आहेत आणि हे सगळे आमचे काजी आहेत. ह्या साईडीक पण काजी, आम्ही त्या साईडीक होतो. त्या काम झाला आमचा, आता आम्ही जस्ट घराकडे जातो. आणि तुमका आमचं घोडं पण दाखवतोय. गावाकडची मजा काय वेगळी असता आणि वेळ जाता आरामात. ही माझी आजी आहे, म्हणजे माझी आई आहे, म्हणजे मावशी आहे. आणि हे बघा
दांडो दाखवू नको.
हे आता बटाटे उघडे टाकलं ते मध्ये
सगळे आता आम्ही चाललो. दुपारी आलेलो आणि काम झालं तसं आता आम्ही घरात चाललो.
गाडी गेली ना आणि आता मी सगळे खालती होतं.
आणि बघा एवढा गड आम्ही पूर्ण चढून आलेलो. तर जस्ट खाली असं चाललोय चालत चालत. उतरताना काय वाटत नाही, पण चढताना भरपूर दम लागतो.
मम्मी आणि दादा लोट मुंबईला.
हा कसं दिसता बघा सीन येऊन. हे सगळं डेगवेत आहे. सावंतवाडी बांदा दोडामार्ग साईडला डेगवे लागते त्या गावात. विजरवाडी या गावात माझा मामा राहतो, तिथला हा सीन आहे. आता तुम्ही म्हणाल मी खंय रवतोय, मग मी वाडीक रवतोय, सावंतवाडी. आणि मी आता असाच 2 दिवस सुट्टी गेलोय. असं मी मध्ये मध्ये सारखं येत असते हय. मी तुमका ह्याचे पण व्हिडिओ दाखवेन. आणि त्या सिटी असल्यामुळे थंय काय असं दाखव, सावंतवाडीचा कळा वगैरे असं काय तुमका मी दाखवेन. आई आमची पाटकडेच रवली काठी घेऊन. येता हळूहळू पोचा गेलो आम्ही. हय मामान गोडवान कसं बांधलेलो हा, थंय काजींसाठी बांधलेलो. आणि घोडू पण आत हय, तुमका दाखवते मी. खालती इलो.
करून टाकतात तो तुमका नको आम्ही वरा
आता त्या घोडं फिरव नको रे.
वरा काय मी
हे देवळाकडे जावचा आम्हा.
घरी पिवी वरा काय ते नको.
हे बघ
ती
याच्या नादात
घोडो,
आता काय करत ए त्याका धर, आमका भीती वाटता.
ती आता
हे बघा काजी काजी काजी, कितकी काजी आहेत बघा.
निमरण करकट म्हणजे सुराणे झाली.
हा हा, पाणी पाणी पाणी.
हे बघा
आता मी दाबतो दाबतो.
सगळी काजी ठेवलेले आहेत होय. आणि माझ्या मामाचं बेटा घोडो, त्याचं नाव आहे बेटा.
किती माणसं बसतले एका टायमात?
बाहेर काढलं हळू हळू हळू. त्यांनी सांगले ह्या बरा नाही हा.
व्यवस्थित आहे तर झाले सिमेंट काढून राहायचं, काढून राहायचं सिमेंट लावून टाकू काय.
चलो बेटा, चलो
जर लांब राहू.
चलो बेटा, चलो बेटा. आता कसा आज खाऊन नाही तिने ना, पोट भरांक नाही.
अजिबात जाईना
पुढे अरे व्हिडिओ करूचा.
हा बेटा, हैसर लाव. अगो बिंदा.
स्नेहा पार्थ आपण.
खेळता ना, त्यांचा रिलॅक्स असाच.
हो.
कितकं कितकं धूळ केलंय.
पार करतोस का? जातोस का रांगोळी? जातो.
गुट्टे हल्ले.
कसलं रे मामा पडान घेतले.
मशीन बंद केला काय ना?
चालू आहे वाटतं, आवाज येता. चला घरा गेलो आम्ही.
उचल मग गो तोंडू.
चला जाऊया. हे आमची काजी. काल खूप उशीर झालेलो, त्याच्यामुळे मी व्हिडिओ एंड करू विसरले, कारण गडबड पण होती तेवढे. त्याच्यामुळे मी तुमका विचारूचा विसरले की तुमका माझे व्हिडिओ आणि माझे ब्लॉग कसे वाटतात नक्की कमेंट करा. हा ब्लॉग तुमका कसं वाटलं, आवडलो की नाही नक्की सांगा. गाव कोकणातले काजी तुमका कसे वाटले किंवा तुमका कोणाक हवे असतील किंवा काय माहिती हवी असत तर नक्की DM करा. मी नक्की सांगण्याचा प्रयत्न करेन जेवढं माका माहीत आहे तितक्या. आणि व्हिडिओ आवडला असाल तर लाईक सबस्क्राईब प्लीज करा.